आरोग्य अधिकारी डॉक्टर विशाल काळे यांची कारवाई. मोरबाग येथील संत गाडगेबाबा रुग्णालय केले बंद. अमरावती शहरात इंडियन मेडिकल असोसिएशन व विविध संघटना, पक्ष व इतर सर्वसामान्य जनतेच्या तक्रारीनुसार bogus doctor, Mumbai nursing home कायद्यानुसार रुग्णालयांची नोंदणी न करता रुग्णालय चालवणे व बायोमेडिकल वेस्टची परवानगी न घेता तसेच रुग्णालयाच्या प्रतीक्षा कक्षात उपचार करणारे वैद्यकीय व्यवसाय करणाऱ्यांचे वैद्यकीय शैक्षणिक कागदपत्रे, प्रमाणपत्र, पदवी, नोंदणी प्रमाणपत्र सर्व रुग्णालयाला लावणे बंधनकारक आहे. परंतु संत गाडगेबाबा या रुग्णालयात बालरोगतज्ञ, नेत्ररोगतज्ञ, मेडिसिन तज्ज्ञ, स्त्री प्रसूती तज्ज्ञ व इतर रोगतज्ज्ञ यांच्या वतीने दवाखाना व रुग्णालय सुरू होतं. दवाखान्यात भेट देऊन कारवाई करत असताना डॉक्टर व संत गाडगेबाबाचे संचालक उपस्थित नव्हते. ज्यांनी ही जागा भाड्याने दिली होती तेच मालक उपस्थित होते व रिसेप्शनवर एकच मुलगी आणि कर्मचारी उपस्थित होता. अतुल गौतम ऑप्थॅल्मेट्री कोर्स केलेला रुग्णास रुपये दीडशे घेऊन तपासून डोळ्यांचा नंबर व चष्मा तसेच आयड्रॉप लिहून देत होता. डॉक्टर विशाल काळे, आरोग्य अधिकारी, सार्वजनिक आरोग्य विभाग, महानगरपालिका अमरावती, मसानगंज येथील वैद्यकीय अधिकारी डॉ अलमास खान, मुख्यालयातील डॉक्टर रुपेश खडसे, तपासणी अधिकारी व सिटी कोतवालीमधील पोलीस कर्मचारी यांच्या संयुक्त मध्यस्थीने या संत गाडगेबाबा रुग्णालयास दोन दिवस अगोदर येथील कार्यकारी डॉक्टरांचे शैक्षणिक कागदपत्रे तसेच रुग्णालय चालवण्यासाठी लागणारे महानगरपालिकेच्या वतीने मिळणारे परवानगी प्रमाणपत्र मागून सुद्धा सदर संस्थेने सादर केले नसल्याने सदर कारवाई दरम्यान येथील महत्त्वपूर्ण कागदपत्रे, नोंदवही ज्या डॉक्टर यांनी तपासणी केली नाही तेथील पॅरामेडिकल कोर्स केलेल्या कर्मचाऱ्यांनी तपासून औषध व डोळ्यांचा चष्म्याचा नंबर दिला याची सुद्धा चौकशी सुरू करण्यात आली आहे. या अनधिकृत रुग्णालय, बोगस डॉक्टर, स्वतःची डिग्री बदलून उच्च पदवी दाखवून जनतेला तज्ज्ञ दाखवणाऱ्या सर्व डॉक्टरांची तपासणी अभियान सुरू करण्यात आले आहे. सदर या विशेष माहितीमध्ये मनपाचे आरोग्य अधिकारी डॉक्टर विशाल काळे, मुख्यालयातील डॉक्टर रुपेश खडसे, शहरी आरोग्य केंद्रातील वैद्यकीय अधिकारी व इतर सामूहिक पद्धतीने राबवण्यात येत आहे. या रुग्णालयातील सर्व डॉक्टरांची कागदपत्रे चोवीस तासात उपलब्ध करण्यास सर्वांना सूचित केले असून दवाखान्याला नोटीस लावून बंद करण्याचे आदेश संबंधित घरमालक व तेथील कर्मचारी व संचालक संत गाडगेबाबा रुग्णालय यांना लेखी पत्र देऊन कळवण्यात आले आहे.